नमस्कार गाईज, कशात बरे आहेत ना? बरे राहिल्यास पाहिजे. अरे भाई, आज आमच्या गावात कार्यक्रम आहे, अं, जागतिक महिला दिन. तर मला तिथे बोलवलेलं आहे, तर मी तिकडे चाललेलीच आहे. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ते सगळं दाखवणार आहे. झपक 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 झपक.
तर बाई कार्यक्रमाला सुरुवात झालेलीच होती. आवाज ती येत होता. जाऊन मी बघते तर झाल्यावर कार्यक्रम चालू. तर बाई छोटी मोठी पाहुणे आलेलीच होती.
इकडं बोल.
तर तर तेवढ्यान बोललो पाणी पाहिजे. तर बोललो यो पोरे आता नवीन ना बोललो गावातलाच आहे, चाचमा जिचमा लावून मोठी पोरा ठीक आहे आणि बारीक पोरा पण चाचमा जिचमा लावून. पोरा बोललो आताचे ऐकत नाही, लय मोठा श्वास घेते बाई, जाईल तिथे इज्जत घालव हो जे लय बारीक इथून कुठं चाललाय चाचमा जिचमा लावून.
तर मी बोललो
त्यावर हळदी कुंकाला सुरुवातच झाली.
आमच्या इथे काकी आणि वहिनी ऐकताय का नुसते हळदी कुंकू लावायला घसरलेला. ही आली मला फुल द्यायला. मी लव यू बोल बाबा पक्की असलं.
रोहिणी वहिनी तर नाश्ता देत होती, तर आज नाश्ता देत होती, रोज आवाज येते. बोला आज हाताने नाश्ता येतो, मला आवाज पण नाही दी. मी बोललो बारा आहे.
तर तेवढ्या कार्यक्रमाला सुरुवात होती. सगळे बायकाही सगळ्या खुर्च्या बिरच्या उचलल्या. मला रांगोळी तर एक नंबरच काढलेली. ही बारीक पोरांचा खेळ आणलेलो. या पोऱ्याला तर पका टेन्शन आलेला बाबा. यो पोऱ्या ऐकच खेळ तर बाई चालू चाललेला बाबा.
टेनिसचा
या बायकांना पका टेन्शन आला बरं की या गोर रिंगात ना उड्या कशा मारायचा.
खेळाच्या
खेळ चालू झाला. खेळाचा खेळ नाही ग बाई, खेळ चालू झाला. कुठला खेळाचा खेळ? अरे द्यावा बोललो, जारी कोण असेल ती घुसाचीच नाही बोललो याच्यात.
तेवरी
तरी आमची काकी का वहिनी आउटच झाली. मी बोललो आता सगळ्यांचा जीव वरती खाली, ज्या खेळत नाही ते पाठून खुर्च्या बिरच्या आलू बाई, त्याला टेन्शन यावरा का आमचं कोण बाहेर निघल का काय.
तेवऱ्या
सासू सुनात नेमक्या राहिल्या लास्टला, सरपंच सदस्य आणि आपल्या. अरे बाई म्हणून मी कुठं नेईन नाही.
वहिनी
अरे पार्लरवाली लय लय निजी लहानशी बोलवलेली निजी लहान म्हणून तोंडावर पदर घेतला.
मी हिरिओ बनवून
आमच्या वहिनीने म्हणते गप तिकडे हो.
तेवऱ्यान
बारीक बारीक पोरींचा पण डान्स ठेवलेला, लय भारी भारी पोरी दिसत होत्या. काय लुगरं लावलेलं, काय त्या मेकअपी ना. आमची वहिनी म्हणजे बारीक पोरांच्या मिस, तिला लय हाऊस बारीक पोरांच्या फोटो करायची. नुसती कोपऱ्यान जाऊन त्या पोरांसोबत. तर मी सांगन प्रत्येक गावान असा कार्यक्रम झाला पाहिजे, प्रत्येक गावान कार्यक्रम झाला पाहिजे.
फोटो काढू.
आपला गावाची संस्कृती कधीच कधीच खाली करून द्यायची नाही, कारण का पुढच्या पिढीला जर ह्या गोष्टी दाखवल्या तर पुढची पिढी करलच कशी सांगा तुम्ही मला.
आमच्या गावांची रुचिता काकी आहे ना, तिला लय हाऊस, म्हणून ती प्रत्येक कार्यक्रम पार पाडते. प्रत्येक वेळी तीच असते पुढं पुढं. आणि खरंच तिने हे केलं पाहिजे. ती केल्यानंतर पुढची पिढी पण तिचं बघून करल. म्हणून प्रत्येक गावात महिला बचत गट पाहिजेच पाहिजे. महिला बचत गटाने हा कार्यक्रम ठेवलेला होता.
पहिली सुरुवात म्हणजे आपण गणपतीपासून करतो, म्हणून गणपतीच्या गाण्यापासून सुरुवात केली डान्सची.
अगं काय झाला पोरी? अगं आई, लहानपणी मराठी शाळेत लय मजा.
लय मजा यायची ग आई.
अगं पोरी, हो ग.
आई, ती परत मजा कधी येईल ग?
हो ग पोरी, म्हणून त्यासाठी आपल्याला परत मराठी शाळेत पोरा टाकायला लागतील. अगं आई, आता सगळी इंग्लिश मीडियममध्ये जायला लागली, मग आता मराठी शाळेत कशी काय आणायची पोरांना? अगं गप, तू कशाला रडते? आई, मग मराठी शाळेत पोरांना शिकली तर आपली मराठी भाषा कशी काय पुढे जाईल?
हो ग बाय.
तुझा पण बरोबर आहे, मराठी शाळेत पोरा टाकलीच पाहिजे. मग आपण निर्णय घेऊ आणि सगळ्यांना सांगू का आपण आता मराठी शाळेत पोरांना टाकू, आणि असं सगळं कार्यक्रम झालं म्हणजे पुढच्या पिढीला पण समजल आणि आपल्याला समजल.
आई.
जर तुम्हाला आता मी गणित सांगितलं, तुम्ही तोंडपाठ सांगता आणि आताच्या पोरांना बोटा मोजायला लागतात का बरं असं?
अगं बाय.
पहिले मोबाईल आणि टाबाईल नव्हतं, पहिले फक्त आपण सगळी एकत्र बसायची आणि याचा त्याचा विषय घ्यायचा, त्या विषयांवरती आपला अभ्यास होत होता. आताच्या पोरांना फक्त मोबाईल पाहिजे, नुसता मोबाईल, उठसूट मोबाईल, झोपेतनं पण मोबाईल. माणूस उठल्या उठला डोलं उघडल्या उघडल्या पहिले मोबाईल बघ.
हो ग आई, आता खरंच बारीक पोरांना मोबाईल दिला नाही पाहिजे. अभ्यासाकडे लक्ष द्या, आपली पिढी शिकली पाहिजे.
पण मला विचार पडते, मराठी शाळेनं आपली पोरं नाही शिकत, मराठी शाळेनं आता बाहेरची पोरं आलेली शिकतात. मी जाऊन बघितलं, लय भारी रे गावातल्या पोरा, मन जिंकला, असली भारी नाचत होती ना लहान लहान पोरा. अरे गाणी वाजायच्या आधीच उड्या मारत होती, धराधर धराधर धराधर, झपुक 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 झपुक, एक नंबर बरं पोरा नाचताना बघ. अशी मजा पाहिजे, अशी आवड. या लहान लहान पोरांची तर लय मजा आली. या पोऱ्याला पक्काच टेन्शन आलेलं एक बारक्या पोऱ्याला. यो बघ, यो यो याला कोणी काय काय बोललेलं काय समज नाही, नुसता टेन्शनमध्ये तो बघ, त्याचं लक्षच नाही डान्स कर, तो नुसतं इथं बघ, नाचू का नको, नाचू का नको, नाचू का नको. ती त्याची बेस्ट फ्रेंड अशी नाच का बाई, झपुक झुपुक झपुक झुपुक झपुक झुपुक.
अरे या पोरीनी काय नाचली,
अरे असली नाचली का अख्खा टेज हलून टाकला, सगळी पब्लिक फिदा झाली तिच्यावर. एवढी भारी नाचत, जवळजवळ ती चार ते पाच वर्षाची पोर असेल, एवढी भारी नाच का नाही बाबा. मी तर डायरेक्ट तोंडावर ती टोपली न काय ती छोटी पोर, ती बघ काय नाच, ती बघ घेतला हात धनाधन धर त्याला वर नुसती.
काय
एवढीशी पोर काय नाच ती बघ, टोपली धर घे धर घे, ती बघ टोल्यावर अगं लागल डोल्याला धरात त्याला, अशी खेच का नाही ती बघ. ही प्रत्येक गाण्याला हिची रिॲक्शन लय भारी ती बघ. तर बाई आई हिरोईन बघा त्यांनी काय केला, त्यांनी मिटिंग बघ कशी धरली. अरे आम्ही पक्या हसत बाबा त्या पोरीला आणि त्या पोऱ्याला काय नाचत, प्रत्येक गाण्याला मुवमेंट एकदम भारी. परत तो तिला म्हणून ती बघ ना बाई, मी जाईल तिथे इज्जतच घालवते. पक्की येऊला ना जोर जोर, आणि ती पोर अजून नाचत, तिला अजून हाऊस आली का नाही, ती पक्की उड्या मार. मग तर बाई मी मला पक्की मजा आली का नाही. या कोलीनबाईंनी नान केला पण काय वाया नाही गेला बाई, वाया नाही गेला.
एवढ्यान मी
स्टँडर्ड स्टेजवरती उंदीर कुठनं आला यो, मधीनच उंदीर चारला का काय बोललो बाई. यो पोर आमच्या काकीच्या पोराला कमी हाऊस का ढोलकी वाजवायची, तू इथं सुरुवात केलेली ढोलकी वाजवायला, अजून गाणी नाही चालू.
तर हे आमच्या आगरी कोळी काकींनी गाणे गायलेलं आहे, एवढा भारी गाणे गायलेलं आहे ना काकींनी. आणि रिअलमध्ये मी त्यांची व्हिडिओ बघून एकदम भारी वाटला. त्यांची व्हिडिओ बघितल्यानंतर मला एवढा भारी वाटला की खरंच ह्या समोर जर येऊन गायल्या ना एकदमच भारी वाटेल आपल्याला. त्यांचं जर तुम्हाला बघायचं असेल तर मी इंस्टाग्रामला त्यांना टॅग करेन, तेव्हा तुम्ही बघू शकता त्यांना रिअलमध्ये. खूप एजेस आहेत, म्हणजे त्यांचा एज भरपूर आहे, पण त्यांनी गाणे गायला आहे ना एकच नंबर. खरंच ह्या गाण्यावरून मला एकच समजते, आत्ताच्या बायकांना टिकली नको, बांगडी नको, गळ्यात मंगळसूत्र नको, जोडवी नको, बायकांना अशा काही गोष्टी नको असतात, साड्या नको, ड्रेस पाहिजे. तर अशी संस्कृती विसरू नका. एवढा
खरंच गाववाल्यांनी एवढा सपोर्ट केला होता ना त्या दिवसाला, एवढा सपोर्ट केलेला का बहुतेक मला असं वाटतं अर्धा गाव तरी आलाच होता. प्रत्येकाच्या घरातनं दोन दोन तीन तीन चार चार माणसं आलीच होती, पूर्ण असा भरलेला होता लय.
खरंच
खरंच पण आमच्या गावाचं किती पण कौतुक करा ना तरी कमी. प्रत्येक सणाला, प्रत्येक कार्यक्रमाला का कोणाचा पण असू दे, कोणाचा पण असू दे, पण तेवढी गर्दी करणारच करणार. हीच तर आहे आपली परंपरा, हीच तर आहे आपली माणुसकी गाववाल्यांची.
एवढीच
संख्या जर हर एक कार्यक्रमाला माणसाने दाखवली ना तर अजून मजा येईल बाबा, खरंच सांगते लय मजा येईल.
खरंच
खरंच या पोरांना बघून असं वाटलं खरंच मी आनंदीला पोचलो. आनंदीला नाही ग बाई, हे कार्यक्रम म्हणजे लयच भारी, एवढा भारी केला ना त्या पोरा, एक नंबर बघा.
जसं काय पंढरपूरला आल्यासारखाच वाटला मला आळंदीला. एवढं म्हणजे तिथं तिथला एवढं डिटेल या मुलांनी करून दाखवलेलं होतं ना, एकदम भारी. ती चोली बिली घालून मस्त ड्रेसिंग केलेली ते मुलांनी, काय त्या मुलांनी शेंद्री कलरचे कपडे घालून साधू संत झालेला, एकच नंबर झालेला. या मुली पण एवढ्या भारी नाचत होत्या. आत्ताच्या पिढीला असाच काहीतरी वेगळा करून दाखवा, जेणेकरून त्या पुढच्या वेळेस आपल्यासारखा नाही तर त्यांच्या वेगळ्या पद्धतीने करतील. कारण का आत्ताचं गाणी हे सगळे इंग्लिश, आता इंग्लिश नको, आता मराठी गाणं आलाच पाहिजे. तुम्हाला तर माहितीच असेल हा जे त्यांनी केलेलं होतं काय त्या मुलाच्या अंगावरती नाचलेलं होतं. नाचल्यानंतर त्याने त्या मातीमध्ये मान पुराला तुडा.
बारीक बारीक पोरांना या ना तर काय नुसतं बागाचंच काम येते. अरे यांना पण पुढच्या वर्षी घ्या बोललो जरासं नाचायला, नुसतं तिथं भिंतीला टाकायला नको, भिंत आमची तुटून. अरे बाई कावलं कुठनं आलं? आणि तो म्हणतो अण्णा आणि अन्नी आले. मेले हे अण्णा इडली ना ये ना डोसा.
तर भाई आमच्या इथला अण्णा तर जोरात होता, अन्नी आणि अण्णा इडली डोसा सगळं सगळ्याच गाण्यावरती धराधर नाचत होती बाबा.